बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 55वे. पांडव शिबिराकडून वायुवेगानं येत असला अर्जुनाचा रथ कर्णाच्या दिशेनंच पुढे येत होता. अर्जुनाच्या आगमनानं उत्साहित झालं पांडव सैन्य नव्या जोमानं कुरुसेनावर तुटून पडलं. युधामन्यू चित्रसेनावर, उत्तमौजा सुषेनावर, श्रुतश्रवा अश्वत्थामावर, सहदेव शकुनीवर तर शतानिक वृषसेनावर चालून गेला. नकुलानं कृतवर्म्याला तर सात्यकीनं दुर्योधनाला गाठलं. पुन्हा एकदा भीषण रणकंदन सुरू झालं. उत्तमौजाच्या धनुष्यातून सुटलेला एका अमोघ बाणानं कर्णपुत्र सुषेनाचं मस्तक उडालं. सुडाग्नीनं पेटलेल्या कर्णानं उत्तमौजाचा पाठलाग सुरू केला. तोवर शिखंडीच्या रथाचा आश्रय घेऊन उत्तमौजानं रणभूमीवरून पळ काढला. शकुनीनं भीमाला परास्त करण्याच्या हेतूनं त्याच्यावर चाल केली, परंतु भीमाच्या बाणाने विद्ध होऊन तो स्वतःच पराभूत झाला. शकुनीला रथात घालून दूर न्यावं लागलं. यावेळी झालेल्या रणकंदनात निषादांचा राजा नैषादी ठार झाला. सर्व पांडव वीरांनी पुन्हा एकदा कर्णाला वेढा दिला. कर्णानं जनमेजय या पांचाल वीराला रथावरून खाली पाडून सुतसोम आणि शतानिक यांच्यावर बाणांचा भडीमार केला. धृष्टद्युम्नाला विद्ध केलं. केकेय राजाचा पुत्र विशोक याला ठार केलं. ते पाहून संतप्त झालेला त्याचा सेनापती उग्रकर्मा पुढे येताच कर्णानं त्यालाही ठार केलं. त्याचवेळी युद्धभूमीवर दुसरीकडे कर्णपुत्र प्रसेन आणि सात्यकी यांच्यात भीषण युद्ध जुंपलं होतं. तरुण राजपुत्र प्रसेन सात्यकीला हार जात नव्हता. सात्यकीच्या एका बाणानं प्रसेनाचा शिरच्छेद झालेला पाहून कर्णानं सात्यकीवर हल्ला चढवला. सात्यकीच्या कंठाचा वेध घेत निघाला कर्णाचा बाण शितापीनं छेदून शिखंडीनं सात्यकीला वाचवला.
कर्णानं तत्काळ शिखंडीला विद्ध करून धृष्टद्युम्नाच्या पुत्राचं मस्तक उडवलं आणि सोबतच भीमाचा मुलगा सुतसोम यालाही घायाळ केलं. त्याचवेळी एकीकडे कर्णाचा ज्येष्ठ पुत्र वृषसेन आणि नकुल यांच्यात जीवघेणी झुंज पेटली होती. वृषसेनाशी लढताना महारथी नकुल विरत झाला. त्याच्या हातातील खडग छेदून वृषसेनानं त्याला पुरतं निशस्त्र केलं. नकुलाची ती असहाय्य अवस्था पाहून अर्जुन भावाच्या मदतीसाठी धावून आला. वृषसेनावर बाण सोडून धृष्टद्युम्नासह पांचालांशी लढण्यात गुंतलेल्या कर्णाला तो म्हणाला, कर्ण, तुम्ही सहा मारेकऱ्यांनी मिळून माझ्या अभिमन्यूची हत्या केली. हा पहा, तुझ्या या ज्येष्ठ पुत्राला मी तुझ्यासमोर एकट्यानं ठार करतो आहे. सूतपुत्रा, या कलहाचं मूळ कारण तूच आहेस. तुझ्यामुळेच दुर्योधन उन्मत्त झाला आहे. तुला शक्य असेल तर तुझ्या पुत्राचं रक्षण कर. पांचालांनी दिलेला वेढा फोडून कर्ण बाहेर येतो आहे तोच महारथी वृषसेन गतप्राण होऊन रणभूमीवर कोसळला. ठिकठिकाणी लागल्या बाणाने विद्ध झाला वृषसेनाचा छिन्न कवच, बाहुविहीन देह समोर दिसताच अनावर सुडाग्नीनं कर्णाचं मस्तक पेटून उठलं. आज त्याचे चार पुत्र धराशायी झाले होते. पित्याला अभिमान वाटावा असा पराक्रम करून त्याने आपले देह ठेवले होते. अर्जुनाशी झुंज घेऊन महारथी वृषसेनानं दैदिप्यमान पराक्रम गाजवला होता. परंतु शेवटी कंठ आणि बाहू छेदून अर्जुनानं त्याचा प्राण घेतला होता. क्रूर पांडवा, आज हे तुझ्याशी शेवटचं युद्ध असेल. वृषसेनाचं मस्तक कुरवाळून कर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं आणि तत्काळ आपला रथ अर्जुनाच्या रथावर घातला. एका पाठोपाठ कित्येक नाराज बाण सोडून त्यानं अर्जुनाला संत्रस्त करून सोडलं. त्या अविरत बाण वर्षावाला तोंड देता देता अर्जुनाची पुरती त्रेधा उडाली. तशातच धनुष्याची प्रत्यंचा तुटली आणि तीच संधी घेऊन कर्णानं अर्जुनाला अधिकच जर्जर केला. अर्जुनाच्या बाणाने कर्णही रक्तबंबाळ झाला. निर्वाणीचा बाण टाकायचं ठरवून कर्णानं अर्जुनाच्या कंठाचा वेध घेतला. आता हा बाण सुटला तर अर्जुनाचा कंठच्छेद होणार हे निश्चित. सुतपुत्रा, या बाणानं अर्जुनाचा कंठच्छेद होणार नाही. पुन्हा एकदा नीट शरसंधान कर, हळू शल्य म्हणाला. कर्ण दोन वेळा शरसंधान करत नाही. तसं केलं तर लोक मला कुटील योद्धा म्हणतील, ताडकन कर्ण म्हणाला आणि तत्काळ तो बाण सोडून त्यानं समोर पाहिलं. अर्जुनाच्या कंठनालाचा वेध घेत गेला तो बाण अर्जुनाच्या मस्तकावरील सुवर्ण किरीटावर आदळला होता आणि त्या आघाताने अर्जुनाचा किरीट दूर जाऊन पडला होता.
तो बाण अर्जुनाचा कंठनाल छेदूनच बाहेर पडणार होता, परंतु सावध असल्या कृष्णानं तत्काळ रथ खाली दाबून तो लक्षवेध चुकवला होता. कृष्णाच्या सतर्कतेमुळेच केवळ अर्जुन वाचला होता. खांडववनातील नाग लोकांचा सेनापती तक्षक पुत्र अश्वसेन कर्णाच्या उजव्या बाजूला राहून पांडव सैन्याशी लढत होता. अर्जुनाचं सैन्यबल कमी करण्याचा आटोकाट प्रयत्न करणारा अश्वसेन कर्णाच्या मदतीसाठी पुढे आला. मला अर्जुनावर बाण टाकायची अनुमती दे अंगराज. माझ्या विषारी बाणाचा नुसता स्पर्श झाला तरी तो संपलाच म्हणून समज. अर्जुनावर सूड उगवायची संधी शोधत असला अश्वसेन ओरडला. नाही, कर्ण म्हणाला. कर्ण दुसऱ्याच्या बळावर लढत नाही. तसं केलं तर ते धर्मयुद्ध ठरणार नाही. अश्वसेनानं देऊ केलेली मदत नाकारून कर्णानं अर्जुनावर पुनश्च नाराज बाणांचा वर्षाव सुरू केला. कर्णानं केलेल्या त्या प्राणघातक प्रहारानं संतप्त झाल्या अर्जुनानं कर्णाचं कवच तोडलं. ठिकठिकाणी बाण मारून त्याला पुरतं घायाळ केलं. तशाच एका घातक बाणानं कर्ण मूर्छित झाला पाहून अर्जुनाचा हात नकळत थबकला. अर्जुना, अरे थांबलास का? कृष्ण ओरडलाच. तू वेडा तर नाहीस ना? शत्रूवर आलेलं संकट हीच आपली संधी समजून तत्काळ त्याचा नाश करावा. क्षणाचाही विलंब करू नकोस. चढव बाण. अर्जुन कर्णावर बाण टाकतो आहे तोच अश्वसेनानं स्वतःच अर्जुनाला आव्हान दिलं. तोही मोठाच धनुर्धर होता. अश्वसेनाच्या विषारी बाणाने अर्जुन फारच त्रस्त झाला. त्याचं रक्षण करताना कृष्णाचीही बरीच त्रेधा उडाली. कृष्णार्जुनांची ती अवस्था झालेली पाहून तोवर मूर्छेतून सावध झाल्या कर्णाच्या मुखावर उपहासाचं हास्य उमटलं. कर्ण उपहासानं हसतो आहे हे पाहून अर्जुनाचा क्रोधाग्नी आणखी उफाळून आला. तत्काळ अश्वसेनाचा शिरच्छेद करून त्यानं कर्णावर हल्ला चढवला. सूतपुत्रा, रथ हलेनासा झाला आहे. रथाचं डावं चक्र जमिनीत रुतून बसलं आहे, शल्य सांगत होता. कर्ण चक्रावलाच. आता या अटीतटीच्या युद्धात जमिनीत रुतलेलं रथचक्र काढायला वेळ कुठला? शरसंधान थांबवून खाली उतरलो आणि अर्जुनानं तीच संधी घेऊन डाव साधला तर? कर्ण धर्मयुद्धाचे नियम पाळतो म्हणून ते इतरांनीही पाळावेत असं कुठं आहे? पण याच वेळी रथचक्र जमिनीत रुतावं हा कुठला दैव दुर्विलास? कर्णानं धर्माची कास कधी सोडली नाही. आयुष्यभर धर्माचरण करण्याचाच प्रयत्न केला. असं असूनही आज त्याला धर्माची मदत मिळू नये.
धर्माचरण करणाऱ्यांकडेच धर्मानं पाठ फिरवावी आणि अधर्मयुद्ध करणाऱ्या पांडवांना मात्र मदत करावी. कृष्णासारखा कुटील माणूस त्यांचा मित्र असल्यावर काय, तो धर्माच्याही नाकात व्यसन घालणार यात कुठली शंका? सूतपुत्रा, अश्वांच्या गळ्याला फास लागला आहे. भूमीत रुतून बसलं रथचक्र तू बाहेर काढणार नसशील तर मला रथ सोडून जावं लागेल. तत्काळ रथचक्र बाहेर काढ. सातत्यानं सुरू असलं शरसंधान थांबून तत्काळ रथाखाली उतरत कर्ण म्हणाला, क्षणभर थांब अर्जुन, माझ्या रथाचं चक्र जमिनीत रुतून बसलं आहे. ते मला वर काढलं पाहिजे. तू क्षत्रिय आहेस. धर्मयुद्धाचे नियम तुला पूर्ण विदित आहेत. धर्मयुद्ध करणारे क्षत्रिय वीर शरणागत, युद्धविन्मुख, कवचहीन किंवा निशस्त्र शत्रूवर शस्त्रप्रहार करत नाहीत. यावेळी तू रथात आहेस आणि मी जमिनीवर आहे. या क्षणी निशस्त्र आहे. अशा स्थितीत तू माझ्यावर बाण टाकलास तर ते क्षत्रियोचित ठरणार नाही. मी तुला किंवा कृष्णाला भीत नाही. फक्त क्षणभर थांब, क्षणभर थांब. मला हे रथचक्र वर काढायची संधी दे. तू क्षत्रिय आहेस, क्षत्रियासारखा वाग, धर्मयुद्ध कर. इतका वेळ शितापीनं चालणारा अर्जुनाचा हात क्षणभर थांबला. तीच संधी घेऊन कर्णानं रथचक्राकडे पाहिलं. मऊ माती आणि रक्तमांसाच्या घट्ट चिखलात रुतून बसल्या त्या रथचक्राकडे पाहून कर्ण सैरभैर झाला. ते वर काढायला त्याला फक्त काही क्षण हवे होते, परंतु तो कुटील कृष्ण तेवढाही अवधी मिळू देईल की नाही याची शंका होती. आणि युद्धभूमीकडे पाहिलं तर आत्तापासूनच सर्वत्र सायंकाळच्या सावल्या पसरू लागल्या होत्या. वाह महारथी अंगराज कर्ण, वाह वाह! रथनिडावर बसला कृष्ण कर्णाकडे पाहत खदा खदा हसत होता. रथाचे वेग डाव्या हातात घेऊन उजव्या हाताची तर्जनी कर्णावर रोखत तो पुढे म्हणाला, धर्म नावाची गोष्ट जगात आहे याची तुला आठवण आहे तर बरोबरच आहे. धर्म विसरून अधर्मानं वागणाऱ्या तुझ्यासारख्या नीच माणसांना संकटात पडल्यावरच धर्माची आठवण होते, तीही दुसऱ्याला त्याची आठवण करून देण्यासाठी, स्वतःसाठी नव्हे. स्वतःसाठी धर्म गुंडाळून ठेवणाऱ्या तुझ्यासारख्या नीचांनी धर्माचरणाच्या गोष्टी करूच नयेत. तुझी एक एक धर्मकृत्य जरा आठवून पहा. दुर्योधन, दुशासन आणि शकुनी यांच्यासह तूच भरसभेत द्रौपदीची विटंबना केली होतीस ना? तेव्हा तुझा धर्म कुठे गेला होता? पांडवांना जाळून मारायचं कारस्थान केलं, कपट द्यूतात गोवून त्यांचं राज्य गिळंकृत केलं, तरीही ठरल्याप्रमाणे वनवास भोगून परत आल्या पांडवांना त्यांचं राज्य द्यायचं नाकारलं, तेव्हा तुला धर्माचा विसर पडला होता का?
तुझ्या चिथावणीवरून दुःशासनानं द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला होता ना, तेव्हा तू द्रौपदीला काय म्हणाला होतास ते जरा आठवून पहा. 5 पुरुषांशी रम्मान होणारी स्त्री वारांगणाच असते. जिंकले गेले तुझे हे पती षंड आहेत, त्यांच्यापासून तुला काय सुख मिळणार? तेव्हा तू आता खुशाल दुसरे पती कर. असले ओंगळ प्रलाप काढताना तुझा धर्म झोपला होता का? त्या जिभेनं आज धर्माच्या गोष्टी सांगताना तुला लाज कशी वाटत नाही? निशस्त्र झालेल्या वीर अभिमन्यूला तुम्ही 6 जणांनी मिळून ठार केलं, ते धर्मयुद्ध होतं का? बोल बोल कर्णा, आता का दातखीळ बसली? नीच माणसा, आता तू धर्माच्या नावानं कंठशोष करू नकोस, कारण तू स्वतः कधीच धर्माप्रमाणे आचरण केलेलं नाहीस. आज तू कितीही धर्माला हाके घातलेस तरी तू जिवंत सुटणार नाहीस हे निश्चित. अर्जुना, धर्माधर्माची निरर्थक चर्चा उपस्थित करून तो तुला गोंधळात टाकू पाहतो आहे. द्यूत प्रसंगी तो द्रौपदीला काय म्हणाला होता ते आठव. या नीच कर्णासह 6 जणांनी मिळून अभिमन्यूला निशस्त्र करून ठार केला आहे हे आठव. कर्णासारख्या बलाढ्य शत्रूला ठार करायची दुर्मिळ संधी चालून आली आहे, ती व्यर्थ घालवू नकोस. तो निशस्त्र आणि विरथ आहे, तोवरच टाक बाण. आता आणखी उशीर करू नकोस, बाण टाक. कर्णाची मान लज्जेनं खाली गेली. तो एक शब्दही उच्चारू शकला नाही. कृष्ण म्हणाला त्याप्रमाणे कर्णानं धर्मयुद्ध केलं नसेल, पण युद्धापासून परावृत्त होणं हा त्याचा धर्म नाही. युद्ध सज्ज अर्जुनाच्या प्रत्यंचेचा टणत्कार कानावर पडताच कर्ण तसाच रथावर चढला आणि त्यानं पुन्हा एकदा अर्जुनाशी निर्णायक युद्ध मांडलं. सारथी शल्य रथ सोडून गेलेला, रथचक्र अधिकाधिक जमिनीत रुतत चाललेलं, अशा अवस्थेत कर्ण द्वैरथ युद्धाची शिकस्त करू लागला. त्याच्या एका बाणानं अर्जुन इतका विद्ध झाला की तो मूर्छित होऊन रथातच कोसळला. कर्णानं अजून एक बाण टाकला असता तर अर्जुन तत्काळ गतप्राण झाला असता, परंतु अर्जुनावर बाण टाकण्याऐवजी कर्णानं हातातल्या धनुष्यासह रथावरून खाली उडी घेतली आणि जमिनीत रुतून बसल्या रथचक्राला हात घातला. अर्जुन सावध होण्याच्या आत पुन्हा रथारूढ होणं गरजेचं होतं, परंतु रक्तमांसाच्या चिखलात रुतलेलं ते रथचक्र थोडंसं हललं खरं, परंतु तसूभरही पुढं सरकलं नाही. रथचक्राचे दोन आरे तेवढे खाडकन निखळून कर्णाच्या हाती आले. आता अधिक वेळ घालवू नकोस पार्था, तो रथारूढ होत नाही तोवरच टाक बाण.
मूर्छेतून सावध झाल्या अर्जुनाला कृष्ण सांगत होता, लक्षात ठेव, तो पुन्हा रथारूढ झाला तर मात्र तुझी धडगत नाही. या या निचानं केलेला द्रौपदीचा तो अपमान आठव, अभिमन्यूची अमानुष हत्या आठव आणि सोड बाण, उडव त्याचं मस्तक. एक अंजलिक बाण अर्जुनापुढे धरून कृष्ण अधीरपणे सांगत होता. अर्जुनाचं चित्त दोलायमान झालं असावं, कारण त्याचे हात कापत होते, हातातलं धनुष्य थरथरत होतं. परंतु कृष्णाचे ते शब्द ऐकताच त्याचं हरवलेलं धैर्य क्षणार्धात परत आलं. कृष्णानं पुढं केला तो अर्धचंद्राकृत अंजलिक बाण घेऊन अर्जुनानं प्रत्यंचेवर चढवला आणि क्षणार्धात वेध घेऊन कर्णावर सोडला. सारं इतकं निमिषार्धात घडलं की कर्णाला रथावर चढायचीही उसंत मिळाली नाही. विद्युत वेगानं आलेला तो बाण क्षणार्धात कर्णाचा कंठनाल छेदून निघून गेला. धडापासून विलग झालं कर्णाचं मस्तक युद्धभूमीवर गडगडत गेलं. त्याच्या मस्तकावरील सुवर्ण किरीट रक्तरंजित मातीत मिसळला आणि हातातल्या धनुष्यासह कर्णाचं मस्तक विहीन कबंध वादळात उन्मळून पडल्या शालवृक्षासारखं जमिनीवर कोसळलं.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील.
कौरव सेनेत हाहाकार उडाला.
त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही.
भ्यालेले सैनिक वाट फुटेल तिकडे पळत सुटले. कर्णवधाची दुर्वार्ता कळताच दुर्योधन मूर्छित पडला.
तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता.
पांडव सेनेत मात्र उत्साहाची लाट पसरली.
कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा.
पांडव योद्धे विजयदर्शक शंखनाद करू लागले. जिकडे तिकडे आनंदसूचक वाद्यघोष सुरू झाले.
धन्यवाद.